नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर gramsevak पदासाठीच ज्या ज्या जिल्ह्यांचे निकाल बाकी होते तर त्या जिल्ह्यांचे निकाल यायला सुरुवात झालेली. त्यांनी तसं नोटिफिकेशन पण दिलं होतं की आम्ही 15 सप्टेंबरच्या आधी लावू, तर त्यांनी 14ला जे आहे तर ते लावून टाकलेले. तर हे आपल्याला नांदेडचं दिसतं बघा, नांदेड झेडपीचं. तर gramsevak पदासाठीचा जो कट ऑफ आहे तर तो लागून गेलेला आहे, निवड यादी पण लागून गेलेली आहे. तरी खाली बघा ही निवड यादी आहे, त्या मुलांचे नावं देखील आहेत, तुम्ही इथं बघू शकतात बघा. तर हे अशा पद्धतीने सर्व माहिती जी आहे तर ती दिलेली आहे बघा. सगळ्यात आधी या पदांचे निकाल जे आहे ऑलरेडी लागलेले होते, म्हणजे या या जिल्ह्यांचे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, अकोला, उस्मानाबाद, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गोंदिया, वर्धा, भंडारा, नागपूर, बुलढाणा, वाशिम यांचे निकाल ऑलरेडी लागलेले होते. परंतु काही जिल्ह्यांचे निकाल बाकी होते. तर ते का बाकी होते? कारण की कोल्हापूरच्या पूर परिस्थितीमुळे काहींना पुन्हा परीक्षा देण्यासाठी त्यांना हे केलेलं होतं, म्हणून त्यांनी पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांचे निकाल बाकी ठेवलेले. ते नांदेडचा लागलेला आहे, नाशिकचा लागलेला आहे. आता हळूहळू सगळे जे निकाल जे आहे तर ते लागायला सुरुवात झालेली आहे. तर ते आता सर्व जे निकाल आहेत आपले उर्वरित तर ते सर्व निकाल लागून जातील. तर जे मुलांची gramsevak मध्ये निवड झाली असेल तर त्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.